शेपटी हा फार थोर अवयव आहे खरं म्हणजे. उत्क्रांतीमध्ये इतका चांगला अवयव माणसाचा गळून पडला, कठीण हो. कोणासमोर अशी शेपटी हलवली हलवता येणं म्हणजे तुम्ही कल्पना करा, एवढं यशस्वी होण्याचा राजमार्ग जरी तो पार्श्वभागी असला तरी सुद्धा, पण नाही. पण मी मात्र शेपटीवर कविताच केलेली आहे म्हणजे बघा. माकडाला शेपटी असते, गाढवाला शेपटी असते, खाणाऱ्या वाघाला शेपटी असते, त्याच्या पोटात जाणाऱ्या शेळीला शेपटी असते. माणसानेच का बरे शेपटी टाकली आणि ऐवजी अर्थशून्य शेंडी राखली. माणसानेच का बरे शेपटी टाकली आणि ऐवजी अर्थशून्य शेंडी राखली. शेपटीची सोय असावी, शेपटीची सोय असावी याला आणि त्याला असावी. शेपटी कशी हलवता येते? अहो शेपटीची सोय असावी याला आणि त्याला असावी. अहो शेपटी कशी हलवता येते? आपल्या किंवा दुसऱ्याच्या शेपटी पायात अडकवता येते. आपल्या किंवा दुसऱ्याच्या शेपटी पायात अडकवता येते. आणि विशेष म्हणजे शेपटी चक्क घालता येते. मी एकदा पाहिला एक क्लास वन माणूस, म्हणजे सरकारी ऑफिस. मी एकदा पाहिला एक क्लास वन माणूस वरिष्ठाला म्हणताना घोळून होय. मी पाहिला एक क्ला एकदा एक क्लास वन माणूस वरिष्ठाला म्हणताना घोळून होय, तो सगळा शेपटीसारखा दिसत होता. तो सगळा शेपटी सारखा दिसत होता. खरी शेपटी नसल्याने केवढी गैरसोय, खरी शेपटी नसल्याने केवढी गैरसोय. शेपट्या असाव्या, शेपट्या असाव्या, लहान मोठ्या शेपट्या असाव्या, खऱ्या खोट्या शेपट्या डोक्यावरून न्याव्या, शेपट्या रंगवून घेता याव्या, शेपट्या डोक्यावरून न्याव्या, शेपट्या रंगवून घेता याव्या. कधी कधी लाल, कधी पिवळ्या, कधी पांढऱ्या, कधी भगव्या, कधी लाल, कधी पांढऱ्या, कधी पिवळ्या, कधी भगव्या.
कधी असाव्यात नुसत्याच नागव्या, कधी असाव्यात नुसत्याच नागव्या. हवी असेल सोय जशी, रंगवून घ्यावी शेपटी तशी. हवी असेल सोय जशी, रंगवून घ्यावी शेपटी तशी. मला वाटते मूर्खांनाच शेपट्या असतात. मला वाटते मूर्खांनाच शेपट्या असतात, यशस्वी शहाण्यांना शेपट्या असतात, पण ते त्या लपवतात. यशस्वी शहाण्यांना शेपट्याच असतात, पण ते त्या लपवतात. प्रत्येक यशस्वी माणसाची प्रत्येक यशस्वी माणसाची आपली शेपटी उगारण्याची आणि शेपटी घालण्याची जागा अगदी स्वतंत्र असते. प्रत्येक यशस्वी माणसाची आपली शेपटी उगारण्याची आणि शेपटी घालण्याची जागा अगदी स्वतंत्र असते. पुष्कळदा ती जागा दुसऱ्याला दिसत नाही. पुष्कळदा ती जागा दुसऱ्याला दिसत नाही किंवा ती दिसेल म्हणून डोळे मिटून घ्यावे लागतात, किंवा ती दिसेल म्हणून डोळे मिटून घ्यावे लागतात. मी एकदा मूर्खासारखे डोळे उघडून, अहो मी एकदा मूर्खासारखे डोळे उघडून अध्यात्म सांगणाऱ्या एका धर्मशास्त्र्याची ती जागा पाहिली. मी एकदा मूर्खासारखे डोळे उघडून अध्यात्म सांगणाऱ्या एका धर्मशास्त्र्याची ती जागा पाहिली. देवा शपथ तिथे एक शेपटी होती, देवा शपथ तिथे एक शेपटी होती. आणि तशीच शेपटी असणाऱ्या सत्ताधारी मंत्र्यापुढे हलत होती, आणि तशीच शेपटी असणाऱ्या सत्ताधारी मंत्र्यापुढे हलत होती. आपण अगदी लहान माणसे, अहो आपण अगदी लहान माणसे, अशा वडील माणसांच्या शेपट्या कधी बघू नये. अशा आपण अगदी लहान माणसे, अशा वडील माणसांच्या शेपट्या कधी बघू नये. पण मी ती पाहिली, पण मी ती पाहिली. माझ्या मूर्ख उघड्या डोळ्यात अश्रू आले. त्या क्षणी माझे हात होते साफ बांधलेले, तेव्हा मी म्हटले, त्या क्षणी माझे हात होते साफ बांधलेले, तेव्हा मी मनात म्हटले, मनुष्याला जर शेपटी असती तर त्याला आपले अश्रू आपल्या शेपटीने निदान पुसता आले असते.
तिने या कवितेचं नाव आहे तिने लाजून होय म्हटलं. मी तिला विचारलं, मी तिला विचारलं, तिने लाजून होय म्हटलं, तिने लाजून होय म्हटलं आणि सोनेरी गिरक्या घेत मनात गाणं नाचत सुटलं. मी तिला विचारलं, तिने लाजून होय म्हटलं आणि सोनेरी गिरक्या घेत मनात गाणं नाचत सुटलं. काय म्हणालात यात विशेष काय घडलं? काय म्हणालात यात विशेष काय घडलं? त्यालाच कळेल ज्याचं असं मन भिनलं. आता ज्याने मला विचारलं यात विशेष काय घडलं, त्याला मी विचारतोय, तुमचं लग्न ठरवून झालं, तुमचं लग्न ठरवून झालं, कोवळेपण हरवून झालं, देणार काय घेणार काय, हुंडा किती पिंडा किती, काड्या किती साड्या किती, याचा मान त्याचं पान, सगळा मामला रोख होता, व्यवहार अगदी चोख होता. सगळा मामला रोख होता, व्यवहार अगदी चोख होता. तुम्हाला हे सांगून तरी कळणार कसं आणि असलं गाणं तुमच्याकडे वळणार कसं? तुम्हाला हे सांगून तरी कळणार कसं आणि असलं गाणं तुमच्याकडे वळणार कसं? पण ते जाऊ द्या, मला माझं गाणं गाऊ द्या, पण ते जाऊ द्या, मला माझं गाणं गाऊ द्या. कुठलं? मी तिला विचारलं आणि तिने लाजून होय म्हटलं आणि सोनेरी गिरक्या घेत मनात गाणं नाचत सुटलं. तिने होय म्हटलं होतं, काय चेष्टा आहे काय? त्या धुंदीत, त्या धुंदीत, त्या नशेत प्रत्येक क्षण जागवला आणि इराण्याच्या हॉटेलात चहा सोबत मस्का पाव मागवला. त्या धुंदीत, त्या नशेत प्रत्येक क्षण जागवला आणि इराण्याच्या हॉटेलात चहा सोबत मस्का पाव मागवला. ती सुद्धा तेव्हा ऐपत नव्हती, ती सुद्धा ऐपत नव्हती, असली चैन झेपत नव्हती. देवच तेव्हा असे वाली खिशातलं पाकिट खाली, देवच तेव्हा असे वाली खिशातलं पाकिट खाली. त्या दिवशी रस्त्याने खिशातलं पाकिट खाली, पण तिने होय म्हटलं होतं. त्या दिवशी रस्त्याने सिंहासारखा होतो हिंडत आणि पोलीस सुद्धा माझ्याकडे आदरपूर्वक होते बघत.
आणि पोलीस सुद्धा माझ्याकडे आदरपूर्वक होते बघत. अहो अहो जीव असं तरंगतो तेव्हा भय असणार कुठलं? मी तिला विचारलं आणि तिने होय म्हटलं, तिने लाजून होय म्हटलं आणि सोनेरी गिरक्या घेत मनात गाणं नाचत सुटलं. आता पहिलं प्रेमपत्र लिहायचं ना. एक दिवस चंद्र, फुलं, तारे, वारे सगळं मनात साठवलं आणि थरथरणाऱ्या हातांनी तिला पत्र पाठवलं. एक दिवस चंद्र, फुलं, तारे, वारे सगळं मनात साठवलं आणि थरथरणाऱ्या हातांनी तिला पत्र पाठवलं. आधीच माझं अक्षर कापर, आधीच माझं अक्षर कापर, त्या दिवशी अधिकच कापलं. आणि रक्ताचं तर सोडाच राव, हातामधलं पेन सुद्धा होतं तापलं. रक्ताचं तर सोडाच राव, हातामधलं पेन सुद्धा होतं तापलं. पण पेटीत पत्र टाकल्यानंतर आठवलं, पेटीत पत्र टाकल्यानंतर आठवलं, पाकिटावर तिकीटच नव्हतं लावलं, पाकिटावर तिकीटच नव्हतं लावलं. पण पण सांगायचा मुख्य मुद्दा, पत्र तिला मिळालं तरी सुद्धा, पण सांगायचा मुख्य मुद्दा, पत्र तिला मिळालं तरी सुद्धा नक्की सांगतो पोस्टमन तो प्रेमात पडला असला पाहिजे. नक्की सांगतो पोस्टमन तो प्रेमात पडला असला पाहिजे. आणि माझ्यासारखा त्याचा सुद्धा कुठेतरी जीव जडला असला पाहिजे. आणि माझ्यासारखा त्याचा सुद्धा कुठेतरी जीव जडला असला पाहिजे. नशिबाच्या भिंतीतून हिरवगार पान फुटलं. मी तिला विचारलं, तिने लाजून होय म्हटलं आणि सोनेरी गिरक्या घेत मनात गाणं नाचत सुटलं. पुढे मग तिच्याशीच लग्न झालं, पुढे मग तिच्याशीच लग्न झालं. यथाकाल मुलं झाली, संगोपन बिंगोपन करून बिरून वाढवली, संगोपन बिरु बिंगोपन करून बिरून शिकवली. आणि मी तिच्या प्रेमाखातर नोकरी सुद्धा टिकवली. आणि मी तिच्या प्रेमाखातर नोकरी सुद्धा टिकवली. तुम्ही म्हणाल यात फरक काय पडणार, ते खरं. तुम्ही म्हणाल यात फरक काय पडणार, घराघरात असंच घडणार. कारण तसा ते खरं आहे, कारण तसा प्रत्येक नेक असतो, पण फरक मात्र एक असतो. कुठला? मी तिला विचारलं आणि तिने मला होय म्हटलं आणि सोनेरी गिरक्या घेत मनात गाणं नाचत. तुमचं काय गेलं हे कवितेचं नाव आहे. त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं. अहो त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, करू दे की, मला सांगा तुमचं काय गेलं? अहो, त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, करू दे की, मला सांगा तुमचं काय गेलं? तो तिला एकांतात बागेमध्ये भेटला, तो तिला एकांतात आणि बागेमध्ये भेटला आणि नको तितक्या जवळ जाऊन अंगाशी खेटला. लाल लाल गुलाबाचं फूल होऊन पेटला आणि लाल लाल गुलाबाचं फूल होऊन पेटला. ओ भेटला तर भेटू दे की आणि पेटला तर पेटू दे की, तुमचं डोकं कशासाठी इतकं गरम झालं? तुमचं डोकं कशासाठी इतकं गरम झालं? त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, करू दे की, मला सांगा तुमचं काय गेलं? एकदा ती त्याच्यासाठी वेडी पिशी झाली, एकदा ती त्याच्यासाठी वेडी पिशी झाली आणि पाऊस होता तरी भिजत आणि त्याच्या घरी गेली. पाऊस होता तरी भिजत त्याच्या घरी गेली. घरात तेव्हा कोणीच नव्हतं म्हणून त्यांचं फावलं. त्याने तिला जवळ घेऊन चक्क दार लावलं. अहो लावलं तर लावू दे की आणि फावलं तर फावू दे की, तुमच्या माझ्या पूर्वजांनी वेगळं काय केलं? तुमच्या माझ्या पूर्वजांनी वेगळं काय केलं? त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, करू दे की, मला सांगा तुमचं काय गेलं? अहो घरात जागा नसते त्यांचं चालणारच टॅक्सी प्रकरण. घरात जागा नसते त्यांचं चालणारच टॅक्सी प्रकरण. ते थोडेच बसणार आहेत घोपकीत पाणिनीचं व्याकरण, ते थोडेच बसणार आहेत घोकीत पाणिनीचं व्याकरण. अहो गुलाबी थंडीचे दिवस हे येणारच. गुलाबी थंडीचे गुलाबी थंडीचे परिणाम हे होणारच आणि कोणीतरी कोणाला जवळ ओढून घेणारच. ओ घेतलं तर घेऊ दे की आणि व्हायचं ते होऊ दे की. घेतलं तर घेऊ दे की, व्हायचं ते होऊ दे की. तुमच्या घरचं बोचकं त्याने उचलून सोडत नाही खरं. त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, करू दे की. मला सांगा तुमचं काय गेलं? कान टोपी घातलीत म्हणून फुलं काय फुलणार नाही. तुम्ही कान टोपी घातली म्हणून फुलं काय फुलणार नाही आणि तुमच्या रुद्राक्षांना भिवून पाखरं काही झुलणार नाही. ओ फुलली तर फुलू दे की आणि झुलली तर झुलू दे की. खिडकीतून फुकट सगळं बघता तर आलं, खिडकीतून फुकट सगळं बघता तर आलं. त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, करू दे की. मला सांगा तुमचं काय गेलं?